तो मी संजय मडके, पारगाव सुद्रिक ग्रामपंचायत सदस्य. एक मला असं वाटतं की बाबा श्रीगोंद्याला जी आहे ना ती मूळचं पहिलं पाचपुत्यांच्याकडे एक आपण 35-40 वर्ष सत्ता दिली, 5-5 मंत्रिपदं दिले, पण श्रीगोंद्यात त्यांनी काही काम करण्याचं काम केलं. त्यांनी फक्त एकच काम केलं, ठेकेदार वाढवले, ठेकेदार पोचवले, त्यांना 10% 5% असं कमिशन घेतलं आणि त्यांच्याही घरं भरले. आम जनतेसाठी त्यांनी काहीच नाही केलं हो. फक्त MIDC MIDC, फक्त कागदावर MIDC राहिले. मी एक ग्रामपंचायतमध्ये काम करीत असताना एक साधी संस्था आहे का असं काय हे नाही, पण तिथं प्रत्येक वेळी जर कुठलं काम आलं, काय आलं की नागवड्यांच्या ऑफिसमधून, आपलं ह्यांच्या सॉरी पाचपुत्यांच्या ऑफिसमधून फोन येणार, हे काम यालाच द्या, हे काम त्याला द्या. हे कशासाठी हो? हे कशासाठी चाललंय? म्हणजे ज्या वेळेस हे करतायत ते फक्त त्यांच्या स्वार्थाचं राजकारण करतात. आता पहा तुम्ही, त्यांना आमदारकी त्यांच्याकडेच होती, त्यांना 5-5 मंत्रिपद त्यांच्याकडेच होते. आता त्यांनी ते थकले, थकले म्हणजे आपल्याला त्यांच्याविषयी बोलायचं नाही, पण ते थकले, त्यांनी आता त्यांचा मुलगा लॉन्च करायचं ठरवलं. हे कशासाठी पडेल?